विद्यार्थ्यांनी स्वतःच्या आवडीचं आणि योग्य करिअर निवडावं. दहावी बारावीमधील विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी त्यांच्या पाठीशी उभं राहू, असं आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं गडहिंग्लजमध्ये दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन असा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दहावी बारावीतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आई वडिलांनी प्रचंड काबाड कष्ट करून तुम्हाला या यशापर्यंत पोहोचवलं असून त्याची जाणीव ठेवावी. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, असा सल्ला नामदार हसन मुश्रीफ यांनी दिला. राष्ट्रवादी युवा शहराध्यक्ष पाटील अशफाक मकानदार, माजी उपनगराध्यक्ष किरण कदम यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, हरुण सय्यद, सिद्धार्थ बन्ने, बाळासाहेब देसाई, सदानंद पाटील, रश्मीराज देसाई, संतोष पाटील, सचिन देसाई, अनुप पाटील, आनंदा पाटील, उषा मांगले, शर्मिली पोद्दार, रेश्मा कांबळे, महेश सलवादे, अमर मांगले यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.